बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कमरेला रिव्हॉल्व्हर लावून फिरणाऱ्या तरुणाला घेराव घालून पकडले. पंढरपूर. पंढरपुरात कमरेला रिव्हॉल्व्हर लावून फिरणाऱ्या एकाला पोलिसांनी घेराव घालून शनिवारी रात्री 9:45च्या सुमारास पकडले. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या तरुणाचे नाव योगेश मारुती खंडागळे, वय वर्ष 26, राहणार खंडाळी, तालुका माळशिरस असे आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूर शहरातील इसबावी परिसरात एक इसम अवैध शस्त्र घेऊन फिरत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे यांना शनिवारी मिळाली. त्यांनी सहाय्यक पोलीस फौजदार राजेश गोसावी, सहाय्यक पोलीस फौजदार Sharad Kadam, police head constable Suraj Hembade, Sachin Hembade, police constable Samadhan Mane या पोलीस पथकासह इसबावी परिसरात त्या इसमाचा शोध सुरू केला. यावेळी दूध पंढरी डेअरीच्या मेन गेटच्या सुरक्षा भिंतीलगत असलेल्या मोकळ्या जागेत एक जण संशयितरित्या फिरत. शनिवारी रात्री 9:45च्या सुमारास त्या इसमाला घेराव घातला. त्याची माहिती घेतली. त्यावेळी त्याचे नाव योगेश खंडागळे असे त्याने सांगितले. त्याची अंगझडती घेतल्यानंतर त्याच्या कमरेला देशी बनावटीचे रिव्हॉल्व्हर मिळून आले. त्यास विचारले असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याच्याकडून रिव्हॉल्व्हर बाळगण्याचा कोणताही परवाना नसल्याने त्याच्याविरुद्ध पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.